आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर एपीएमसीचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक तेरा हजार सातशे त्रेपन्न पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे तीनशे ते तीनशे तीस रुपये या भावाने गोळे कांद्यांना ओतूरमध्ये बाजारभाव होता. तर कांदे सुपार दोनशे पन्नास ते तीनशे दहा रुपयापर्यंत कांदे विकले गेले. गोलटा गोलटी शंभर ते दोनशे पन्नास रुपये, बदले कांदे सत्तर ते दोनशे पन्नास रुपये या भावाने विकले गेले. बटाटा आवक छत्तीस पिशवी बटाट्याला बाजारभाव शंभर ते दोनशे अकरा रुपयापर्यंत बटाट्याला बाजारभाव आज आपणास ओतूर एपीएमसीमध्ये पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.